राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. 3 वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणारा सराईत गुन्हेगार जेरबंद. पतसंस्थेमध्ये ठेवीदारांना गंडा घालणारा संस्था चालक पोलिसांच्या ताब्यात. न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली. नाशिकच्या येवला येथील जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, व्यवस्थापक यांनी कटकारस्थान रचून संगणमताने जाणून बुजून खोट्या नोंदीद्वारे चुकीच्या आर्थिक पत्रके तयार करून संस्थेचे ठेवीदार व सभासदांची फसवणूक करून ठेवी स्वीकारण्याची मर्यादा नसताना जादा व्याजदराचे आमिष दाखवून ठेवीदारांकडून ठेवी गोळा करून त्यांच्या ठेवी परत न देता ठेवीदारांची व सभासदांची 29 कोटी 2 लाख 415 रुपयाची फसवणूक केली म्हणून दिनांक 7/11/2022 रोजी येवला शहर पोलीस ठाणे 302/2022, भारतीय दंडविधान कलम 420, 406, 409, 120 ब, 34 व महाराष्ट्र ठेवीदार वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम 1999 कलम 3 व 4 तसेच महाराष्ट्राप्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण मार्फत सुरू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी प्रलंबित गुन्ह्याचा आढावा घेऊन गुन्हे निर्गतीचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, पोलीस उपअधीक्षक श्रीमती जे. एम. करंदीकर यांनी यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या. त्याचप्रमाणे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, प्रवीण मासुळे, कैलास काकड, मोहन पवार यांनी गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे यातील फरार आरोपी दौलतराव शंकरराव ठाकरे यास बोईसर, जिल्हा पालघर येथून ताब्यात घेतले. आरोपीला न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी दिली. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, पोलीस अंमलदार प्रवीण मासोडे, कैलास काकड, मोहन पवार, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली आहे. सहसंपादक पुंजाराम खंडवी, येवला.